नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, याच्या अगोदर आपण एका व्हिडिओमध्ये पाच ते दहा लिटर दूध देणाऱ्या गाईला कोणता चारा द्यावा, खुराक किती प्रमाणात द्यावा याची माहिती बघितली होती. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर काही पशुपालकांनी कमेंट केली की पंधरा लिटर ते वीस लिटर बावीस लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाईला कशा पद्धतीचा आपण खुराक द्यावा, हिरवी वैरण किती प्रमाणात द्यावी, वाळलेला चारा किती द्यावा याची माहिती आम्हाला सांगा. म्हणून आजचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तर सध्या दुधाला भाव खर्चाच्या मानाने फारच कमी आहे, म्हणून आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडेल असा एक फॉर्म्युला तुम्हाला मी सांगणार आहे. याचा वापर तुम्ही तुमच्या पंधरा ते वीस लिटर दूध देणाऱ्या गाईसाठी केला तर नक्कीच तुमची बचत तर होणारच आहे आणि दूध उत्पादनसुद्धा वाढणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून येणारे जे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, पंधरा ते वीस लिटर दूध देणाऱ्या गाईसाठी महत्त्वाच्या अशा दोन गोष्टी असतात, आपण त्याची पूर्तता करणे गरजेचे असते. आणि एक म्हणजे हिरवी वैरण आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळलेला चारा. मित्रांनो, हिरवी वैरण किंवा वाळलेला चारा हा त्या जनावराच्या वजनावर किंवा त्याच्या भुकेवर अवलंबून असतो. समजा मोठी गाय असेल तर पंचवीस ते तीस किलो हिरवी वैरण ही दिली पाहिजे. आणि समजा तुमची गाय जर वीस लिटरपेक्षा जास्त दूध देत असेल आणि अशा गाईला तुम्ही मुरघास जर दिला तर तीन ते चार लिटर दूध तुम्हाला वाढवून मिळते, हे तुम्ही ध्यानात घेतले पाहिजे. आता दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे ड्राय फॉडर म्हणजेच वाळलेला चारा. मित्रांनो, तुम्ही मुरघास वापरत असाल तर एका गाईला एका दिवसाला दोन ते तीन किलो वाळलेला चारा सफिशियंट आहे. आणि तुम्ही जर इतर प्रकारचे हिरवी वैरण म्हणजे कुठल्या प्रकारचा घास असेल किंवा मका असेल काय असेल तर ही जी वैरण हिरवी वापरत असाल तर वाळलेला चारा चार ते सहा किलो एका गाईला एका दिवसाला देणे गरजेचे असते. मित्रांनो, आता या दोन बेसिक गोष्टीनंतर सगळ्यात मेन मुद्दा येतो तो म्हणजे खुराकाचा. आता कोणता खुराक द्यावा हा मेन मुद्दा आहे. म्हणून आज आपण शंभर किलो खुराकाचे फॉर्म्युलेशन बघणार आहोत. मित्रांनो, ज्या गायी वीस लिटरपेक्षा जास्त दूध देत असतात त्यांची रिक्वायरमेंट इतर गायीपेक्षा थोडी जास्त असते. म्हणून आपण या शंभर किलो फॉर्म्युल्यामध्ये पस्तीस किलो हे मका घेणार आहोत. आता ही मका घेण्याचे कारण म्हणजे इतर कुठल्याही धान्यापेक्षा या मक्याची टी डी एन व्हॅल्यू ही जास्त असते, म्हणजे टोटल डायजेस्टिव्ह न्यूट्रियन्स हे जे घटक असतात ते ह्यामध्ये जास्त असतात. त्यामुळे जनावरांना काय होते की मका पचण्यास चांगल्या प्रकारे मदत होत असते, म्हणून मका या ठिकाणी घेतलेला आहे. आता यामध्ये दुसरा जो घटक आहे तो म्हणजे सोयाबीन. आता यामध्ये सोयाबीन आपण हे पंधरा किलो घ्यायचे आहे. मित्रांनो, सोयाबीन घेण्याचे कारण म्हणजे हा जो घटक आहे तो प्रोटीनचा खूप मोठा सोर्स आहे, त्यामुळे पंधरा किलो सोयाबीन आपण घ्यायचे आहे. मित्रांनो, सोयाबीन चांगले भरडून घेतले पाहिजे, अन्यथा जनावरांच्या शेणावाटे ते फेकले जाऊ शकते किंवा त्याच्या पोट गच्च होऊ शकते, म्हणजे अपचन होऊ शकते. त्यासाठी सोयाबीन हे चांगल्या प्रकारे भरडून घ्यायचं आहे मित्रांनो. आता या फॉर्म्युलामध्ये पुढचा जो घटक आहे तो आहे सरकी पेंड. मित्रांनो, सरकी पेंड आपण वीस किलो घेणार आहोत. तर या सरकी पेंडीमध्ये ऑइलचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे काय होते की गाईच्या दुधाचा फॅट, जर आपल्या गाईच्या दुधाचा फॅट कमी लागत असेल तर ह्या सरकी पेंडीमुळे फॅट हा चांगला लागतो, त्याचबरोबर दुधात चांगल्या प्रकारे वाढ होते. त्यामुळे सरकी पेंड वीस किलो आपण घेतली आहे ह्या फॉर्म्युलेमध्ये. आता आपला हा जो फॉर्म्युला आहे तिन्ही घटक मिळून जे झालेले आहेत ते सत्तर किलो. तर आता उरलेले जे घटक आहेत त्यामध्ये हरभरा चुन्नी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो दहा किलो, आणि त्याच्या जोडीला गव्हाचा भरडासुद्धा घ्यायचा आहे, तोसुद्धा दहा किलो घ्यायचा आहे. आता हे झाले मोठे घटक. आता या सर्वांमार्फत आपल्याला काय होणार आहे की प्रोटीन मिळणार आहे आपल्या गाईला, एनर्जी मिळणार आहे, फॅट वाढणार आहे, या सर्व गोष्टी ची जी पूर्तता आहे ती आपल्या गाईला होणार आहे या घटकांपासून. आता दुसरे घटक जे आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांच्याशिवाय या सर्वांचे चांगल्या प्रकारे आपल्या गाईला पचन होत नाही, अंगी लागत नाही. पशुपालक मित्रांनो, आपल्या पंधरा ते वीस लिटर दूध देणाऱ्या गाईसाठी जो फॉर्म्युला आपण तयार केलेला आहे, आता त्यामध्ये जवळजवळ नव्वद किलो आपला खुराक तयार झालेला आहे. आता यामध्ये उरलेले जे दहा किलोचे जे घटक आहेत त्यामध्ये आपल्याला गूळ हा घ्यायचा आहे, तर तो गूळ आपण सहा किलो एवढा घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर यामध्ये एक दीड किलो हा सोडा, आपण खाण्याचा सोडा जो असतो तो दीड किलो घ्यायचा आहे. आणि या सोड्यानंतर मित्रांनो, ह्या सोड्याबरोबर दीड किलो मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही मोठे मीठ घेतले तरी चालते, तर मीठ हे दीड किलो मिक्स करायचं आहे. आता यानंतर अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे टॉक्सिन बाइंडर हा आहे मित्रांनो. मित्रांनो, हे टॉक्सिन बाइंडर तुम्हाला थोडे महाग पडणार आहे, पण तुम्हाला जर सहज उपलब्ध झाले तर दीडशे ग्रॅम टॉक्सिन बाइंडर या शंभर किलोच्या फॉर्म्युल्यामध्ये वापरायचं आहे आणि तुम्हाला नाही मिळाले तरी, नाही वापरले तरी काय प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर या सर्वांसोबत कोणत्याही चांगल्या कंपनीची ईस्ट पावडर म आपल्याला वापरायचे. ईस्ट पावडर वापरणे अत्यंत गरजेचं आहे. तर ही ईस्ट पावडर या शंभर किलोच्या फ खुराकामध्ये शंभर ते दीडशे ग्रॅम एवढे आपल्याला मिक्स करायचे. ईस्ट पावडर अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. याने काय होते की सर्व जे घटक आहेत, म्हणजे जे खुराक बनवलेला आहे त्याचे चांगल्या प्रकारे आपल्या गाईला पचन होते आणि पचन झाल्यामुळे अंगी लागते आणि गाईची तब्येत तर सुधारतेच, त्याचबरोबर गाईचे दूध हे शंभर टक्के वाढते मित्रांनो. त्यामुळे ईस्ट पावडर या सर्व शंभर किलोच्या खुराकामध्ये दी शंभर ते दीडशे ग्रॅम मिक्स करणे गरजेचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्या पंधरा लिटर ते वीस लिटरपेक्षा जास्त दूध देणाऱ्या गाईसाठी आपल्या बजेटमध्ये व त्या गाईच्या सर्व गरजा आहेत त्या पूर्ण करणारा शंभर किलोचा खुराक आपण तयार केलेला आहे मित्रांनो. हा चांगल्या प्रकारे मिक्स करून एकजीव करून चांगला असा भरडून घेतला पाहिजे आणि आपल्या वीस लिटरपेक्षा जास्त दूध देणाऱ्या गाईला एका दिवसाला सात किलो एवढा खु हा खुराक द्यायचा आहे. याने तुमची गाय पंचवीस लिटरपर्यंत नक्कीच जाईल जर ती वीस लिटर देत असेल तर. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, मग काय कुठली गोष्ट समजली नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंद राहा, मस्त राहा. धन्यवाद.